राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आज पंचवीस वर्ष पूर्ण झालेत. या वर्धापन दिनाचं औचित्य साधून शरद पवारांची राष्ट्रवादी आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं वेगवेगळ्या ठिकाणी ध्वजारोहण केलं. शरद पवारांनी राष्ट्रवादीच्या पुणे कार्यालयामध्ये ध्वजारोहण केलं, तर अजित पवारांनी मुंबई इथं हे ध्वजारोहण केलेलं आहे. शरद पवार यांच्या ध्वजारोहणावेळी या ठिकाणी सुप्रिया सुळे यांची उपस्थिती होती, तर मुंबईमध्ये सुद्धा अजित पवारांच्या ध्वजारोहणावेळी राष्ट्रवादीचे बडे नेते उपस्थित होते. कार्यालयामध्ये ध्वजारोहण करत कार्यकर्त्यांना दोघांनीही शुभेच्छा दिल्या. मुंबई आणि पुणे दोन ठिकाणच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयातल्या ध्वजारोहणाची ही दृश्य आपण बघतोय. राष्ट्रवादी काँग्रेसचा आज पंचवीसावा वर्धापन दिन आहे आणि या निमित्तानं दोन्ही ठिकाणी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या गटांमध्ये आपल्याला उत्साह बघायला मिळतो. तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनाचा कार्यक्रम आज नगरमध्ये होणार आहे. किरण टाचणे आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत, थेट त्यांच्याकडे जाऊयात. किरण, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर दोन गट तयार झाल्यानंतर होत असलेला हा पहिला वर्धापन दिन आहे आणि त्यामुळे अर्थातच दोन्ही गटांकडनं हा वर्धापन दिन स्वतंत्रपणे साजरा केला जातोय. नगरमध्ये एकूणच कशी तयारी आहे? शरद पवारांची राष्ट्रवादी आज एकूण कशा पद्धतीनं हा वर्धापन दिन साजरा करणार आहे?
गुरु, खरं म्हणजे दोन गट या राष्ट्रवादी पक्षामध्ये निर्माण झाल्यानंतर आणि याशिवाय लोकसभेमध्ये मिळालेल्या यशानंतरचा हा पहिला वर्धापन दिन आहे आणि त्या सगळ्या अनुषंगानं हा वर्धापन दिन एका अनोख्या पद्धतीने साजरा करण्याचा प्रयत्न केला जातोय. मी अहमदनगरच्या ज्या ठिकाणी ही सभा पार पडते, जो वर्धापन दिन साजरा होणार आहे त्या ठिकाणी आहे आणि त्या व्यासपीठावरची ही दृश्य आपण थेट बघतोय की या ठिकाणी शरदचंद्र पवार नावांचा जो उल्लेख आहे तो पक्षाच्या खा नावाच्या खाली करण्यात आलेलाच आहे. मात्र दुसऱ्या बाजूला रौप्य महोत्सवी राष्ट्रवादी आणि त्याच्या बाजूलाच विजयाचा शरदचंद्र अशा स्वरूपाचा उल्लेख देखील या बॅनरवर करण्यात आलेला आहे. त्यामुळे एकूणच जर बघितलं तर हा वर्धापन दिन अनोख्या पद्धतीने साजरा करण्याचं एकूणच या ठिकाणी शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या वतीने केलं जात आहे. दुसऱ्या बाजूला ज्या ठिकाणी ही सभा पार पडणार आहे त्या सभेची जोरदार तयारी आता सध्याच्या घडीला सुरू आहे. विशेष म्हणजे या सभेच्या दरम्यान जे प्रमुख नेते आहेत त्यांचे कटआउट्स देखील असणार आहे. सोबतच यावेळेला जे नवनिर्वाचित खासदार आहे त्यांचे देखील कटआउट्स बघायला मिळणार आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर एक प्रकारे जल्लोषाचं वातावरण केलं जाणार आहे. एक नवनिर्वाचित जे खासदार आहे त्यांचा सत्कार देखील यावेळेला केला जाणार आहे. त्यांना प्रत्येकी दोन दोन तीन तीन मिनिटं या दरम्यान दिले जाणार आहे. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर शरद पवारांचा जो पक्षाचा जो वर्धापन दिन आहे तो नगरमध्ये होतोय. नगरचे जे नवनिर्वाचित खासदार आहे निलेश लंके त्यांच्या या सगळ्या मार्गदर्शनाखाली या सभेचं नियोजन देखील करण्यात आलेलं आहे. मात्र या सभेच्या दरम्यान शरद पवार नेमकं काय बोलतात हे बघणं देखील महत्त्वाचं असेल. मात्र पक्ष फाटाफूट झाल्यानंतर अजित पवारांचा गट वेगळा झाला, शरद पवारांचा गट वेगळा झाला आणि या दरम्यान जसं शिवसेनेमध्ये खरी सेना कोणती, नकली सेना कोणती अशा पद्धतीची जी चर्चा सुरू होती त्या सगळ्या दरम्यान आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीवर देखील या अशा स्वरूपाची चर्चा सुरू झाली होती आणि जे शरद पवारांच्या राष्ट्रवादीला ज्या मिळालेल्या जागा आहे, लढवलेल्या जागा आहे, ती जर
बरोबर आहे. त्यामुळे किरण, आज शरद पवार नेमकं काय बोलतात त्या ठिकाणी नगरमध्ये हे सुद्धा आपल्याला बघायचं आहे. आपण यावर लक्ष ठेवून राहू. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. आणि आता थेट जाऊयात, श्रेयस सावंत आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडनं सुद्धा वर्धापन दिनाचा सोहळा साजरा केला जातोय मुंबईमध्ये. श्रेयस, आज सकाळीच अजित पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झालंय आणि त्यानंतर आज कसे एकूणच कार्यक्रम आपल्याला अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे बघायला मिळणार आहेत?
अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या कार्यक्रमाची सुरुवात करत असतो म्हटलं तर ध्वजारोहण झाली, त्यांचं जो कार्यालय मंत्रालय समोर तिकडून झाली आणि आता आपण षण्मुखानंदा हॉलमध्ये आहोत. या षण्मुखानंद हॉलच्या गल्लीच्या बाहेर आता आपण आहोत आणि खऱ्या अर्थानं बघतो तर मोठमोठे बॅनर्स आता या रस्त्याच्या दोन्ही बाजूला लावण्यात आले. गुरु, एकूणच बघितलं गेलं तर सकाळच्या ध्वजारोहणानंतर अजित पवार त्यांनी तिथेच सांगितलं की त्यांची काय भूमिका होती ह्या सगळ्या गोष्टीनुसार सगळ्या गोष्टी ते आज दुपारी तीन वाजता नंतर इकडे क्लिअर करणार आहेत. इकडे षण्मुखानंद सभागृहात येऊन सगळ्या नेते मंडळींचे खऱ्या अर्थानं सगळे नेते मंडळी बोलणार आहेत, संवाद साधणार आहेत आणि एक मेळावा होईल, त्यामध्ये आपली भूमिका आहे तरी काय हे सगळं स्पष्ट ते करतील. एकूणच बघितलं गेलं तर जसं आपण आता ऐकतोच आहोत की खरी शिवसेना कोणाची हे जो वाद होता, तर आता खरी राष्ट्रवादी कोणाची हाही वाद होईल. फूट नंतर हा खरा पहिला वर्धापन दिन आहे. पंचवीस वर्ष पक्षाला झाले आणि पंचवीस वर्षानंतर खऱ्या अर्थानं दोन वर्धापन दिन साजरे होत आहेत. काही लोक आपला वर्धापन दिन खरा म्हणतात, काही लोक आपला वर्धापन दिन खरा म्हणतात, तर तो वर्धापन दिन खरा कोणाचा आहे तिकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलं.
अर्थात धन्यवाद श्रेयस या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आज पंचवीसावा वर्धापन दिन आहे आणि त्यानिमित्त अजित पवार आणि शरद पवार दोन्ही गटांकडनं वर्धापन दिन साजरा केला जातोय. मुंबईमध्ये अजित पवारांचा कार्यक्रम होतोय तर तिकडे नगरमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा सोहळा होतोय.
एकंदर जे काही मतदान झालं ते मतदान पाच वर्षापूर्वी झालेल्या निवडणुकीमध्ये जे होतं त्यांची संसदेची संख्या कमी झाली. गेले पाच वर्ष सरकार चालवलं ते एक दोन लोकांनी आपल्या मनाप्रमाणे चालवलं, त्यांनी देशाचा व्यापक विचार केला नाही. या देशामध्ये सामान्य माणूस हा तुमच्या माझ्यापेक्षा अधिक शहाणा आहे. आता एकच लक्ष, महाराष्ट्राची सत्ता तुम्हा लोकांच्या हातात आहे, ही भूमिका आपण इथल्या पुढे सरदार.
संविधानाच्या चौकटीत राहून आपण सगळ्यांनी जी एकमेकीला एकामेकाला साथ दिली आणि या देशामध्ये संविधानानेच हा देश चालेल हे मायबाप जनतेने जो निर्णय घेतलाय, त्याच्यामुळे सगळ्यात मोठी ताकद त्या एका मतामध्ये हे या भारताच्या जनतेने सिद्ध करून दाखवलं. तुम्ही धनशक्ती म्हणा, कुठलीही शक्ती म्हणा, त्याला या देशाने नाकारलंय. ही खरंच अभिमानाची गोष्ट आहे आणि मला अतिशय दुःख होत आहे बोलताना, पण पन्नास खोके एकदम ओके हे सरकारला लागू पडत असेल, पण मायबाप जनतेला लागू होत नाही. त्यांनी सांगितलेलं आहे की पन्नास खोके is not okay.